मराठमोळ्या गंगूबाईंचा मुंबई शहरातील सर्वात मोठ्या भाजी मार्केटमध्ये खूप दबदबा होता आजोबाचे सर्व भाजी विक्रेते गंगूबाईला खूप घाबरायचे कारण गंगूताई होतीच तशी अतिशय रुबाबदार देखणी भारदस्त बांधा कुणावरही तिची लगेच छाप पडेल अशी गंगूताई पहाटे पाच वाजल्यापासून भाजी मार्केटमध्ये विविध प्रकारच्या भाज्या आणि फळे विक्रीसाठी बसायच्या गंगूताईंची स्वतःची अशी एक जागा होती भाजी मार्केटमध्ये फिक्स होती तिची जागा कुणी तिच्या जागेत थोडाही हस्तक्षेप केला तर गंगूताई त्याची काही खैर करत नव्हती अशी गंगूताई वयाच्या पंधराव्या वर्षीच गंगूताईंचं विश्वासरावांशी लग्न झालं गंगूताई वयाने लहान होती परंतु लहान वयापासूनच गंगूताईला व्यावहारिक ज्ञान आणि बिंदस्तपणा तिच्या अंगात ठासून भरलेला होता गंगूताईला तिच्या धंद्यामध्ये खंबीरपणे साथ दिली ती म्हणजे विश्वासरावांनी गंगूताईंचा धंदा अतिशय जोमात चालू होता आणि त्यांनी तो खूप भरभराटीला आणला होता परंतु लग्नानंतर काही दिवसातच गंगूताई गरोदर राहिल्या आणि एका पाठोपाठ एक अशी दोन गोंडस मुले त्यांनी जन्माला घातली गंगूताई आणि विश्वासराव दोघे खूप खुश होते मुलांच्या जन्मानंतर त्यांच्या मुलांच्या संगोपनाची आणि त्यांच्या भविष्याची दोघा नवरा बायकोनी मिळून खूप सारी स्वप्न बघितली होती गंगोताई आणि विश्वासराव दोघांनी मिळून आता खूप जास्त मेहनत करायचं ठरवलं होतं मुलांसाठी सर्व काही करायचं असं त्या नेहमी म्हणायच्या त्यांच्या शिक्षणामध्ये कोणत्याही गोष्टीची कमी पडता कामा नाही त्यासाठी मी रात्रंदिवस मेहनत करेल असे ते विश्वासरावांना सांगायच्या त्यावर विश्वासरावी म्हणायचे की गंगू मी आहे तुझ्यासोबत तू घाबरू नकोस आपण मुलांना कशाची कमतरता पडू देणार नाही त्यावर गंगूताई म्हणायच्या अहो माझ्या वडिलांनी समाजात समाजाच्या भीतीमुळे माझं लग्न खूप कमी वयात करून दिले मला साधं शिक्षणही घेता आलं नाही माझी खूप इच्छा होती मी शिकावं खूप शिकावं आणि एखाद्या सरकारी कार्यालयात मोठ्या पदावर काम करावं परंतु माझ्या नशिबात शिक्षण नव्हतंच माझ्या वडिलांनी मी पंधरा वर्षांची होताच माझं लग्न उरकून दिलं आणि ते त्यांच्या जबाबदारीतून मोकळे झाले पण मी माझ्या दोन्ही मुलांसोबत असं अजिबात होऊ देणार नाही माझ्या जीवाचं रान करील पण माझ्या दोन्ही मुलांना चांगलं शिक्षण आणि चांगले संस्कार देईन असे बोलून ते दोघेही आपापल्या आप सा कामाला निघून गेले असे दिवस सरत होते गंगूताईंनी आणि विश्वासरावांनी दोघांनीही स्वतःला कामामध्ये पूर्ण झोकून दिले होते परंतु काय माहित काहीतरी वेगळंच होत एक दिवस विश्वासरावांच्या छातीत खूप दुखायला लागलं गंगूताई मोठ्या हिमतीने स्वतः त्यांना घेऊन हॉस्पिटलमध्ये निघाल्या परंतु जे व्हायला नको होतं तेच झालं रस्त्यामध्ये असतानाच विश्वासरावांनी त्यांचा प्राण सोडला आणि विश्वासराव गंगूताईंना एकटे सोडून कायमचे निघून गेले विश्वासरावांचं असं अचानक जाणं गंगूताईंच्या काळजाला लागले हाताशी दोन लहानशी लेकरं आणि त्या बिचारा एकट्या काय करणार होत्या कोणाची साथ नव्हती की सोबत नव्हती गंगूताईंवर जणू आभाळच कोसळलं होतं परंतु नवऱ्याच्या मृत्यूचं दुःख उराशी कवटाळून गंगूताई पुन्हा खंबीरपणे आपल्या दोन चिमुळ्यांसाठी उभी राहिली ती चिमुरडी जीव फक्त तीन वर्षांचे होते वयाच्या तीन वर्षातच त्यांच्या डोक्यावरचे वडलांचे छत्र हरवले होते परंतु गंगूताईने मनाशी ठाम केलं होतं त्यांनी सर्व दुःख विसरून त्यांनी ठरवलं होतं आता मला आईच आणि वडिलांचं दोघांची कर्तव्य पार पाडायचे आहे त्यासाठी मला आता असं खचून जमणार नाही मी जी स्वप्न आम्ही दोघांनी मिळून पाहिली होती मुलांसाठी ती आता मला एकटीला पूर्ण करायची आहेत त्यासाठी कोणत्याही समस्येला अडचणीला आणि संकटाला तोंड देण्यासाठी ही गंगोबाई तयार झाली आहे आता समोर पैसा कमावण्याचं एकच साधन होतं ते म्हणजे भाजी मार्केटला जाऊन भाजीपाला विकून पैसा कमवणे नवराचे सर्व विधी झाल्यानंतर गंगूताईंनी लगेचच स्वतःच्या कामाला सुरुवात केली त्या सकाळी पहाटे पाचला उठून मुलांचं सर्व काही औरून त्या दोघांनाही सोबत घेऊन मार्केटला जात होत्या मार्केटमध्ये गंगूताईंना कितीतरी समस्यांना संकटांना तोंड द्यावं लागत होतं ऐन तरुण वयात नवरा सोडून गेला म्हणून कितीतरी खाण्या नजरा गंगूताईंवर पडत होत्या पण अशा नजरांना कसं मारायचं हे गंगूताईंना चांगलंच ठाऊक होतं त्या कधीच कोणाला घाबरल्या नाहीत किंवा डगमगल्या नाही अशा घानाड्या लोकांच्या नजरेपासून वाचवण्यासाठी गंगूताई स्वतःजवळ असं हत्यार ठेवायच्या सुद्धा तिच्याकडे बघायची हिंमत होत नव्हती दिवस दिवसभर मार्केटमधला धंदा सांभाळून दोन्ही मुलांनाही चांगल्या प्रकारे गंगूताई सांभाळत होत्या असेच दिवस सरत होते गंगूताईंची दोन्ही मुलं राकेश आणि लोकेश आता दोघे मोठे होऊ लागले होते गंगोताईंनी स्वतःच्या हिमतीवर त्यांना चांगल्या प्रकारचे शिक्षण देऊन सॉफ्टवेअर इंजिनिअर बनवले होते चांगले शिकून मोठे इंजिनिअर बनले होते गंगोताईंसमोर आता दोन्ही मुलं हाच एक आशेचा किरण होता एवढी मेहनत स्वतःची उपासमार आणि समाजातील प्रत्येक संकटाला व्यक्तीला सामोरे जाऊन गंगोताईंनी स्वतःच्या दोन्ही मुलांना खूप चांगल्या प्रकारे सांभाळलं होतं त्यांच्यावर चांगले संस्कार केले होते आता गंगोताईंचं वयही होऊ लागलं होतं परंतु अजूनही शरीरात शरीरातील काम करण्याची जोश आणि नवीन जीवन जगण्याची उमेद आणि तोच थडाडीपणा काही कमी झाला नव्हता गंगूताई तिच्या भाजी मार्केटमध्ये मा खूप फेमस होती तिच्या नावातच एवढा दरारा होता की तिचं नाव ऐकताच लोक घाबरत होती गंगूताईंच्या दोन्ही मुलांचं चांगलं शिक्षण होऊन त्यांना चांगल्या नोकऱ्याही लागल्या होत्या आता गंगूताईंना वेध लागले होते लोकेश आणि राकेश आणि लोकेशच्या लग्नाचे म्हणून गंगूताईंनी त्यांच्या ओळखीमध्ये दोघांसाठी मुली शोधण्याचा कार्यक्रम चालू केला परंतु एक दिवस राकेश आणि लोकेश दोघे आईकडे आले आणि म्हणाले आई अगं तू आमच्यासाठी ज्या मुली बघण्याचा कार्यक्रम करत आहेस त्याचा काही फायदा नाही त्यावर लोकेश लगेच म्हणाला आई दादा आणि मी आम्ही दोघांनी मुली शोधून ठेवल्या आहेत त्यामुळे तू आमच्या लग्नाचं टेन्शन घेऊ नकोस त्यावर गंगूताई म्हणाल्या कोण आणि कुठल्या मुली आहेत त्यानंतर दोघी म्हणाल्या दोघे म्हणाले की त्या आमच्यासोबतच कंपनीमध्ये काम करतात आणि आमच्या एकमेकांवर प्रेम आहे नंतर गंगूताई म्हणाल्या ठीक आहे त्या दोघींनाही एकदा खरी बोलो मी त्या दोघींशी आधी बोलून घेते आणि मग नंतर लग्नाची काय ते ठरवूया हो ते दोघेही होय म्हणाले आणि तिथून निघून गेले गंगूताईंच्या दोन्ही मुलांना आता बाहेरच्या जगाची हवा लागली होती बाहेरच्या जगाची म्हणजेच बाहेरच्या देशाची जगाचा चम चम चकमकीतपणा शो शायनिंग दिखावाया सगळ्याच्या आधी ते दोघेही झाले होते सगळ्याच्या अधीन चा झाले होते गंगूताई दिवशी मुलींना त्यांनी बोलावून घेतले त्यांच्याशी बोलल्यानंतर गंगोताईना समजले की त्या खूप मोठ्या घरातल्या श्रीमंत घरातील मुली आहेत आणि त्यांची विचारसरणीही तशीच होती हाय क्लास सोसायटीप्रमाणे गंगूताईंना त्यांच्याशी बोलल्यानंतर असं वाटलं या माझ्या मुलासोबत आयुष्यभर संसार निभावू शकतील का परंतु एवढ्या शिस्तीच्या तडफदार गंगुताई मुलांच्या हट्टापडे नतमस्तक झाल्या आणि त्यांनी त्यांच्या दोन्ही मुलांची लग्न त्यांच्या आवडीच्या मुलींसोबत लावून दिली आणि गंगूताई एका एक खूप मोठ्या जबाब मोठ्या जबाबदारीतून मुक्त झाली असं त्यांना वाटत होतं त्यांना आता असं वाटत होतं बस झालं आता मी थकली आहे आता सर्व काही सुनांच्या हाती सोपवून मी आता आरामात जीवन जगेल गंगूताईंनी त्यांच्या दोन्ही मुलांसाठी मुंबईसारख्या शहरात फक्त त्यांच्या भाजी मार्केटमधल्या खूप सारी प्रॉपर्टी कमावून ठेवली होती त्यांची मुलं आणि सुना काही काम न करता बसून आरामात जीवन जगतील एवढं सर्व काही गंगुताईंनी फक्त भाजीच्या भाजीच्या धंद्यावर कमावून ठेवलं होतं लग्न करून दोन्ही सुना जेव्हा घरात आल्या तेव्हा त्या सुरुवातीला गंगुताईंचा दरारा बघून आणि त्यांना घाबरून त्यांचा मन खूप मान सन्मान करायचा परंतु त्यांना मनातून असं वाटायचं आपल्या सासूचं एवढं वय झालं आहे तरी संपूर्ण घरात तिचं सर्व काही चालत आहे अजूनपर्यंत त्यांच्या सर्व काही ताब्यात आहे आमचे नवरे त्यांनाच घाबरत आहेत परंतु हे असे किती दिवस चालायचे असा विचार त्या दोघी करत होत्या त्यांना आपल्या सासूचं प्रत्येक गोष्टीमध्ये हस्तक्षेप करणं अजिबात आवडत नव्हतं त्या दोघी वरवर सासूला आदर देत होत्या परंतु मनातून त्या दोघींनाही गंगुताईचा खूप राग येत होता एक दिवस गंगूताई जेव्हा पहाटेच भाजी पाचला भाजी मार्केटमध्ये दे त्यांच्या कामासाठी गेल्या तेव्हा खूप दिवसापासून त्यांच्या जागेवर नजर ठेवून असलेले गुंड त्यांच्यासमोर उभे राहिले आणि हत्यार दाखवून गंगूताईंना धमकावू लागले ही जागा आमच्या नावावर करून दे त्या जागेला आता तिथे कोटीचा भाव होता त्या जागेमध्ये गंगूताईचा जीव अडकला होता त्यावर गंगूताई त्या गुंडांना म्हणाल्या माझा तुम्ही जीव घेतला तरी ही जागा मी तुमच्या नावावर करू देणार नाही आत्ताच्या आत्ता इथून चालते व्हा इथून चालते नाही तर मी लोकांना जमा करेल गंगूताई घाबरणाऱ्या मधल्या नव्हत्या गंगुताईने त्या मुंडांचा प्रतिकार केला त्यांच्याशी लढायला सुरुवात केली परंतु आजूबाजूला अजूनपर्यंत कुणीही आलेले नव्हते आणि चार चार माणसांसमोर गंगूताई बिचारी एकटी काय करणार होती त्या गुंडांना गंगूताईच्या पायावर आणि हातावर वार करायला सुरुवात केली तरी गंगुताईने त्या कागदपत्रांवर सह्या केल्या नाही पण गंगुताईच्या पायावर खूप जोराचे वार झाले म्हणून गंगूताई जोरदार तोडायला सुरुवात केली नुकताच मार्केटला भाजी घेऊन आलेला गंगूताईचा लहानपणीचा मित्र तिकडे येत होता त्याने हे सर्व पाहिले आणि लोकांना घेऊन गंगूताईंना वाचवण्यासाठी तो धावला गंगुताईनं त्या गुंडांच्या तावडीतून सोडवले गंगूताईमध्ये एवढी ताकद होती की चार लोकांसोबत त्या एकट्या लढल्या असत्या लढल्या परंतु त्यांनी सई काही त्यांनी केली नाही परंतु गंगूताईच्या पायाला खूप जास्त मार लागला होता त्यामुळे म्हणून गंगूताईचा मित्र श्रीकांत तिला लगेच हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला आणि तिच्या मुलांना आणि सुनांना फोन करून बोलावून घेतली गंगूताईंच्या एका पायाला एवढा जास्त मार लागला होता की त्या पायाचं ऑपरेशन करावं लागले ऑपरेशन झाले परंतु डॉक्टरांनी बाहेर येऊन सांगितले की गंगोताई आता कधी चालू शकणार नाही त्यांचा एक पाय पूर्णपणे निकामी झाला आहे त्यांना बेड आता बेडरेस्ट शिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही हे ऐकून गंगूताईंची मुलं आणि त्यांचा मित्र श्रीकांत यांना खूप मोठा धक्काच बसला वाऱ्यासारखी पळणारी गंगूताई आता कधीच चालू शकणार नाही हा विचारच कोणी करू शकत नव्हता जंगूत जेव्हा गंगूताईला ही गोष्ट समजेल हा विचार करून श्रीकांतला खूप वाईट वाटत होतं गंगूताईंना आता हॉस्पिटलमधून घरी सोडले परंतु त्यांना ही गोष्ट कोणीही सांगितली नव्हती घरी गेल्यानंतर गंगूताई जेव्हा त्यांच्या मोठ्या मुलाला म्हणाल्या तू मला एका हाताने पकड मी माझ्या पायाने चालत बेडरूम मध्ये जाते तेव्हा त्यांचा मुलगा म्हणाला आई ते आता कधी शक्य नाही ग तू आता कधी चालू शकत नाही हे ऐकून गंगूताईने त्यांच्या पायाला हात लावला आणि त्यांना पायच नव्हते झाल्यासारखं झाले मुलाने उचलून गंगूताईने बेडरूम मध्ये झोपवले कणखर बिनधास्त गंगूताई आता बेडवर फक्त मृत शरीरासारख्या पडून राहायच्या आणि शून्यात नजर टाकून एकटक बघत राहायच्या कधी पतीच्या फोटोकडे बघून म्हणायची तीन असताना तुम्ही ती मला सोडून गेलात परंतु तेव्हा देखील मी घाबरली नाही हारली नाही परंतु आता देवाने माझ्यासोबत हे काय केलं आहे जेव्हापासून गंगोताई बेडवर आल्या तेव्हापासून त्यांची मुलं आणि सुना त्यांचा रागराग करायला लागल्या कारण गंगोताईंचं खाणं पिणं सर्व काही बेडवरच होत होतं मोठी सून म्हणायची मी सासूबाईची दिवसभर सेवा का करू मला काय तेवढीच कामं आहेत का आणि लहान सून म्हणायची मी तरी का करू मी काय त्यांचा ठेका घेतला आहे सांभाळायचा का आणि दोघी सतत त्यांच्या नवऱ्याबागे मगे भुंगभून करायच्या तुमच्या आईची दिवसभर सेवा आमच्याकडून करणं शक्य नाही त्यांना कुठल्या तरी चांगल्या वृद्धाश्रमामध्ये दाखल करा तिथे त्यांची चांगल्या प्रकारे काळजी घेतली जाईल रोज सकाळच्या नाश्त्यासाठी गंगोताईंना वाट पाहत बसायला लागायची परंतु त्यांची एकही सून त्यांना वेळेत नाश्ता घेऊन येत नव्हती दुपारचं जेवणही त्यांना कधी वेळेत मिळत नसायचं हाय सोसायटी मधल्या सुना फक्त त्यांच्या पार्ट्या आणि मित्रमंडळी यांच्यासोबतच दिवसभर रमलेल्या असायच्या मुले त्यांच्या दंग होती परंतु आईकडं ज्या आईने आपल्याला लहानपणापासून खूप चांगलं सांभाळलं त्या आईकडं लक्ष द्यायला कुणालाच वेळ नव्हता गंगूताईने जी काही प्रॉपर्टी कमवली होती मुलांच्या पार्ट्यांमध्ये आणि जुगारामध्ये सर्व काही उधळायला त्यांनी सुरुवात केली कारण आता त्यांना कुणाचाही धाकच राहिला नव्हता बिचारा गंगूताई दिवसरात बेडवर पडून होत्या आता त्यांची दोन्ही मुलं त्यांना अजिबात घाबरत नव्हती घरामध्ये त्यांच्या पालट्या आणि सर्व काही का चालायचे गंगूताईंनी त्यांना कितीतरी वेळा सांगितलं बाळा हे सर्व बंद करा आणि तुझ्या कामाकडे लक्ष द्या तर ते दोघे त्यांना म्हणायचे आई तू गुपचूप बेडवर पडून राहा आणि तुझं राहिलेले दिवस आरामात जग आमच्यामध्ये अजिबात लक्ष घालू नकोस आता तर मुलं गंगूताईंना धमकावू लागली होती की गंगुताईची सर्व प्रॉपर्टी आमच्या नावावर करून द्या आई तू परंतु गंगूताई या गोष्टीला अजिबात तयार नव्हती गंगूताई म्हणायची माझ्या शरीरात जोपर्यंत प्राण आहेत तोपर्यंत मी तुम्हाला एक सुद्धा देणार नाही कारण मी जर सर्व सर्व काही तुमच्या नावावर केले तर तुम्ही एका दिवसात सर्व काही उधळून टाका त्यावर राकेश आणि लोकेश म्हणायचा आई आज नाही तर उद्या तू जाणारच आहेस ना देवाघरी घरी मग आमच्या नावावर प्रॉपर्टी केल्याने काय एवढा मोठा फरक पडणार आहे त्या दोघांनाही आईबद्दल अजिबात प्रेम वाटत नव्हतं त्यांना फक्त तिची प्रॉपर्टी हवी होती गंगूताईंचं शरीर दिवसेंदिवस खूप थकत चाललं होतं वेळेवर खाणेपिणे आणि औषध पाणी त्यांना काहीच मिळत नव्हतं म्हणून ते आता आधीपेक्षा खूप कमजोर झाल्या होत्या मुलांच्या आणि सुनांची एकच इच्छा होती की कधी गंगोताई हे जग सोडून जातात आणि त्यांची सर्व प्रॉपर्टी आमच्या नावावर होती त्यासाठी सुना भरपूर पुरेपूर प्रयत्न करत होत्या त्या कधी वेळेत वेळेत गंगूताईंना जेवण नाश्ता औषध देत नव्हत्या त्यांची उपासमार करत होत्या मुलांनीही कधी आईला उठवून चालवण्याचा प्रयत्न देखील केला नाही आता तर गंगूताईंची खूप वाईट अवस्था झाली होती राकेश आणि लोकेश चार चार दिवस आईकडे डोक्यामुळे पाहत नव्हते ज्या आईने त्यांच्या पतीच्या मृत्यूनंतर मुलांसाठी दुसरं लग्न केलं नाही मुलांसाठी खंबीरपणे उभं राहून सम सर्व समाजाला तोंड दिलं त्यांना चांगलं शिकवलं सर्व काही त्यांच्यासाठी केलं आणि आज तीच मुलं एवढी नालायक निघतील असं गंगूताईंनी कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं गंगूताईंचे मित्र श्रीकांतराव अधूनमधून गंगूताईंना भेटायला येत होते परंतु तिची अवस्था पाहून त्यांना खूप वाईट वाटायचे श्रीकांतराव जेव्हा त्यांच्या मुलांना सांगायचे की आईची काळजी घेत जा तेव्हा त्यांची मुलं आणि सुनात त्यांनाही उलटसुलट बोलायच्या त्यांना घरातून अपमानित करून बाहेर हाकलून लावायच्या श्रीकांतरावांना गंगूताईंची अशी वाईट अवस्था पाहत नव्हती एक दिवस ते तिला घरी फेटायला गेले तेव्हा त्यांची चा मोठी सून गंगूताईंना वाईट साईट बोलून रात्रीचं शिळ जेवण जेवायला सांगत होती ते पाहून त्यांना खूप वाईट वाटले ते गंगूताईंजवळ बसले आणि म्हणाले गंगू तुला एक विचारू का तेव्हा गंगूताई म्हणाली विचार गंगू मला तुझ्याशी लग्न करायचं आहे तेव्हा गंगूताई हसल्या आणि म्हणाल्या हे तू काय बोलतो आहेस श्रीकांत तरुणपणात कधी दुसरं लग्न केलं नाही आणि आता अंथरुणावर अशी पडलेली आता तुला लग्न करून काय करू मी तेव्हा श्रीकांतराव म्हणाले गंगू काय होतीस तू आणि आता तुझी काय अवस्था करून ठेवली आहे तुझ्या मुलांनी आणि सुनांनी तेव्हा गंगूताई म्हणाल्या श्रीकांत आता माझे दिवस संपले आहेत आणि जगण्याची उमेदही संपली आहे जगून तरी काय करू कोणासाठी जगू तेव्हा श्रीकांत म्हणाले काय बोलतेस गंगू हे तू आठव स्वतःला कशी होतीस तू खंबीर बिंधा तुझ्या फक्त नावानेच आजूबाजू सर्व लग तुला घाबरायचे आणि आता काय अवस्था करून घेतली आहे काय अवस्था करून घेतली आहे स्वतःची फक्त स्वतःच्या दोन मुलांपुढे आणि सुनांपुढे हार मारलीस तू गंगू तू हार मानू शकत नाहीस श्रीकांतचे असे बोलणे ऐकून गंगू त्यांच्या शरीरात एक नवीन उंजा ऊर्जा संचारली पण त्या म्हणाल्या या वयात मी लग्न केलं तर मुलं आणि सुनं काय म्हणतील मला तेव्हा श्रीकांत म्हणाले गंगू स्वतःचा विचार कर तेव्हा त्या म्हणाल्या बरोबर बोलत आहेस तू ज्या मुलांसाठी आयुष्यभर झगडले कुणाची पर्वा न करता खांबीरपणे एकटीने संसार केला आणि आज त्याच मुलांनी माझी अशी अवस्था करून ठेवली दुसऱ्याच दिवशी गंगूताईने त्यांच्या दोन्ही मुलांना आणि सुनांना त्यांच्या रूममध्ये बोलवले आणि त्या चौघांनी स्पष्टपणे सांगितले की मी आता इथे राहणार नाही तुम्हाला त्रास होतो ना माझा मी इथे राहत नाही मी आणि श्रीकांतराव आम्ही दोघे लग्न करत आहोत आईचे हे बोलणं ऐकून सगळ्यांनाच धक्का बसला आणि ते आईला म्हणाली आई तुला लाज वाटत नाही का या वयात असे चाळे करायला गप अंथरुणावर शांतपणे पडून राहत जा तेव्हा गंगूताई जोरात म्हणाल्या आता आता अंथरुणात प पड़, शांतपणे पडून राहणारी गंगू केव्हाच मेली उद्याच मी आणि श्रीकांत लग्न करत आहोत आणि तुम्हाला कुणाला या गोष्टीचा काही प्रॉब्लेम असेल प्रॉब्लेम नसणार आहे आईचे बदललेलं रूप पाहून सगळ्यांनीच तोंडावर हात मारले दुसऱ्या दिवशी श्रीकांतराव वकिलांना घेऊन गंगूताईंच्या रूम आले आणि त्यांनी दोघांनी सया करून लग्न केले त्या दिवशी श्रीकांतराव अँल मध्ये घेऊन स्वतःच्या घरी घेऊन गेले आणि त्यांची देखभाल करण्यासाठी दोन कामावर ठेवलं श्रीकांतराव स्वतः गंगूताईंना खाणं पिणं स्वतः गंगूताईंचं खाणं पिणं पाहू लागले ते रोज स्वतः गंगुताईंना उठवून त्यांना चालवण्याचा प्रयत्न करू लागले आता हळूहळू गंगूताईंच्या तब्येतीत खूप सुधारणा झाली होती श्रीकांत रावांची काळजी पाहून गंगुताईंना त्यांचा खूप हेवा वाटायचा त्या मनाने जोडलेली नाती कधी रक्ताच्या नात्यापेक्षा मोठीच असतात आता गंगुताई चा हळूहळू एक दिवस गंगुताई श्रीकांत सोबत बसून नाश्ता करत होत्या तेवढ्यातच दारावरची बेल वाजली पाहिले तर त्यांची दोन्ही मुला आणि सुना दरवाजावर उभे होते जसं दरवाजा उघडला तसं त्यांनी गंगुताईंच्या पायावर लोटांगण घातले आई तू घरी चल आम्ही तुझी तिकडे चांगल्या प्रकारे काळजी घेतो सुनाई म्हणाल्या आई आता आम्ही तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास देणार नाही तुम्ही फक्त घरी चला त्यानंतर राकेश आणि लोकेश आईला म्हणाले आई तुला आमच्यासोबत घरी येण्याचा आधी फक्त एक काम करायचं आहे माझ्याजवळ ही कागदपत्रे आहेत त्यावर तुला फक्त सह्या करायच्या आहेत त्यानंतर गंगोताईंनी मुलांना विचारले कशाची कागदपत्र आणि कसल्या सह्या मला करायच्या आहेत त्यानंतर दोघे म्हणाले आई ही आपली प्रॉपर्टीची कागदपत्रे आहेत आपली सर्व प्रॉपर्टी आता तुझ्या नावावर आहे आता तर तुझे लग्न पण झाले त्यामुळे तू फक्त या कागदपत्रांवर सया कर आणि तुझी सर्व प्रॉपर्टी आमच्या दोघांच्या दोन्ही मुलांच्या नावावर करून दे गंगुताईंना कळून चुकले होते त्यांच्या मुलांच्या आणि सुन्यांच्या डोक्यात काय प्लॅन शिजत आहे त्यामुळे त्यांची मुलं आणि सुना किती स्वार्थी आहेत हे गंगुताईंनी चांगल्या प्रकारे माहीत झालं होतं स्वतःच्या आई श्रीकांत रावांकडे राहायला आल्यापासून मुलांनी साधे एक दिवस आईकडे डोकावूनही पाहिलं नव्हतं आणि आता आला आहे जसं काय आईची खूप काळजी आहे परंतु गंगुताई त्यांची आईच होती त्यांच्या डोक्यात काय चाललं आहे त्यांना एका क्षणात समजलं होतं म्हणून गंगुताईंनी त्यांना म्हणाल्या तुम्ही ही कागद प्रॉपर्टीची कागदपत्रे आता इथे ठेवा मी उद्या सकाळी सहा करून तुमच्याकडे पाठवून देते त्यावर दोन्ही मुले म्हणाली आई पण तू आता आमच्या सोबत येत नाहीस का त्यावर गंगुताई म्हणाल्या नाही मी सुद्धा मी उद्या सु उद्या सकाळी कागदपत्रांसोबत तुमच्या बरोबर येईल त्यानंतर ते चौघे तिथून निघून गेले मुलं गेल्यानंतर श्रीकांतराव गंगूताईंना म्हणाले गंगू तू हे काय बोलत आहेस तू मला सोडून तिकडे जाणार आहेस का तुला माहीत आहे ना त्यांनी तुझ्यासोबत काय काय केलं आहे आणि आता सुद्धा ते फक्त तुझ्या कागदपत्रांवर सया घेण्यासाठी इथे आले होते त्यांना तुझी अजिबात काळजी नाही हे तुला कसं दिसलं नाही त्यावर गंगूताई म्हणाले श्रीकांत मला सर्व काही समजले आहे आणि आता तू फक्त बघच मी काय करते तेव्हा श्रीकांत रावांना म्हणाले श्रीकांत तु तुझ्या ओळखीच्या वकिलांना फोन कर आणि त्यांना आत्ताच्या आत्ता घरी बोलावून घे वकील साहेब घरी येतात आणि गंगूताई त्यांच्याकडून सर्व काही कागदपत्रे व्यवस्थित करून घेतात दुसऱ्या दिवशी सकाळीच श्रीकांत श्रीकांतराव आणि वकील साहेब तिघेही मुलांच्या घरी जातात गंगूताई दारावरची बेल वाजवतात लोकेश दरवाजा उघडतो परंतु समोर तिघांनाही पाहून त्याला धक्काच बसतो तेवढ्या दोन्ही सुना आणि राकेशही खाली येतात गंगूताई त्या चौघांनाही म्हणतात सगळे असे समोर या आणि इथे सोप्यावर बसा मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे तेव्हा मुलं म्हणतात आई काय महत्वाचं तुला बोलायचं आहे तू कागदपत्रांवर तर सया केले असतील ना मग अजून तुला काय महत्त्वाचं बोलायचं आहे आणि हे कोण आहेत हे कोण आहे तुझ्यासोबत आणि श्रीकांतरावांसोबत आलेले तेव्हा गंगूताई म्हणतात हे वकील साहेब आहेत आणि प्रॉपर्टीची कागदपत्रे ही तेच तुम्हाला वाचून दाखवतील तेव्हा वकील साहेब त्यांना सांगतात या कागदपत्रांमध्ये गंगुताईंनी असं लिहिलं आहे की त्यांनी त्यांची सर्व कोट्यावधीची मालमत्ता प्रॉपर्टी त्यांनी एका सावली वृद्धाश्रमाला दान केली आहे आताच सर्व प्रॉपर्टीवर फक्त त्या वृद्धाश्रमाचाच हक्क आहे हे सर्व ऐकून मुलांना खूप मोठा धक्का बसतो आणि त्या आईला ते बोलू लागतात की आई तू असं नाही करू शकत तू असं कोणाला विचारून असा निर्णय घेतला आहेस त्या गंगोताई म्हणतात शांत व्हा अजून तर पुढचा निर्णय तुम्हाला ऐकायचा आहे त्या गंगोताई त्यांना सांगतात आत्ताच्या आत्ता तुम्ही माझं हे घर खाली करायचं आणि इथून निघून जायचं हे घरही माझ्या नावावर आहे आता या घरामध्ये मी अनाथ अपंग मुला मुलांसाठी मुली मुलांसाठी शाळा चालू करणार आहे आमच्याकडे फक्त दोन तास आहे दोन तासात घरातून बाहेर पडायचं हे ऐकून त्या सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकते आणि ते आईला म्हणू लागतात आई आम्ही आता कुठे झाला त्यावर गंगूताई म्हणते कुठे जा कुठे राहा मला त्यांच्याशी काही देणं घेणं नाही फक्त लवकरात लवकर खाली कर करा घर खाली करा तुमच्या पुढे दुसरा कोणताही पर्याय नाही एका आईला तुम्ही कमजोर समजून खूप त्रास दिला आता मीही दाखवते आई ही आईच असते असं म्हणून गंगूताईंनी त्यांना दोन तासातच त्यांच्याकडून ता घर खाली करून घेतले आणि गंगूताईने तिथे लवकरच थोड्याच दिवसात अनाथ मुलांसाठी छोटीशी शाळा चालू केली आणि त्यांचं स्वप्न पूर्ण केलं की गंगूताईंची कहाणी स्वतःच्या जन्मदात्या आईला त्रास देणाऱ्या मुलांना चांगलाच धडा गंगूताईने शिकवला होता आणि आज समाजात अशा मुलांना धडा शिकवण्याची खूप गरज आहे जी मुलं आपल्या आई वडिलांना व कमजोर समजतात त्यांना ते काही करू शकत नाही असे समजतात अशा मुलांना चांगला धडा शिकवण्याची गरज नक्कीच आहे तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची कथा चांगली वाटली असेल गंगूबाईची ही कथा चांगली वाटली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद